बंजारा समाजाने केलेल्या आरक्षण मागणीविरोधात आदिवासी समाजाचा आक्रोश महामोर्चा. महेंद्र जैन यांच्या पुढाकाराने सामाजिक सहाय्यता सेवा संघाने 80 विद्यार्थ्यांना घेतलं दत्तक. श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत वडजई येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम. आणि पंतप्रधान Narendra Modi यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा महिला आघाडीतर्फे संतोषी मातेची आरती. बंजारा समाजाने केलेल्या आदिवासी आरक्षण मागणी विरोधात आदिवासी आरक्षण बचाव समितीच्या नेतृत्वाखाली 24 सप्टेंबर रोजी धुळे शहरात सकल आदिवासी समाज बांधवांनी हजारोंच्या संख्येने एकत्र येत महामोर्चातून आक्रोश व्यक्त केला. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, जंगल जमीन जल आमचा हक्क, आरक्षण पक्क, आरक्षण बचाव संविधान बचाव, हक्कासाठी लढू, अन्याय कधीही सहन करणार नाही, आदिवासी उठला रे हक्क वाचायला सज्ज झाले रे, अशा जोरदार घोषणा या मोर्चातून करण्यात आल्या. या मोर्चाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मोर्चा क्युमाईन क्लबजवळ धडकल्यानंतर शिष्टमंडळाने मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. या जनआक्रोश मोर्चाला शहरातील फाशीपूल येथून सुरुवात झाली. मोर्चेकऱ्यांनी हातात महापुरुषांच्या प्रतिमा, संविधान, ध्वज व विविध घोषणांचे फलक हाती घेतले होते. बारापत्थर तहसील कार्यालय, नवीन महापालिकेमार्गे मोर्चा क्युमाईन क्लबजवळ दाखल झाला. या ठिकाणी मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. त्यात समाजाच्या नेत्यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर जिल्हा प्रशासनाला मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही निवेदनातून देण्यात आला. या मोर्चात अशोकभाई धुळकर, रंगनाथ ठाकरे, संदीप मोरे, महेंद्र माळी, ॲडव्होकेट राजेंद्र वाघ, लक्ष्मण पवार, दावल अहिरे, उमेश मोरे, ॲडव्होकेट प्रवीण मोरे, गोविंद अहिरे, बंटी वाघ, गणेश धुलकर, मनोज मालचे, गोकुळ बोरसे, रवी बोरसे, रावसाहेब ठाकरे, पवन वाघ, किशोर गायकवाड, बाबा पवार आदींसह समाजबांधव हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते.
आरक्षण बचाव समितीच्या वतीने जिल्हा प्रशासनाद्वारे महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकारला आमच्या न्याय हक्काला वाचा फोडण्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. आमची प्रमुख मागणी आहे आदिवासींना दिलेले आरक्षण 47 जातीच्या व्यतिरिक्त इतर जातींना समाविष्ट करू नये. आम्ही या भारत देशाचे मूळ मालक आहोत, मूळ रहिवासी आहोत. हा भारत देश आमचा देश आहे. या भारत देशाच्या मूळ मालकाला या ठिकाणी भीक मागण्याची पाळी येत आहे. हे आता आम्ही कदापि सहन करणार नाही. आज भारत देशाला स्वतंत्र मिळून 75 वर्ष झाली. आम्हाला जे करारावर सह्या केलेल्या होत्या, दलित आदिवासींचं आरक्षण व आमच्या ज्या सवलती आम्हाला मिळायला पाहिजे होत्या, या 99 वर्षाच्या करारामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार अपयश आलेलं आहे. हे भारत देश आम्ही यांना करारावर चालवायला दिलेला होता, तो भारत देश आता परत वापस घेण्याची आता ताकद आमच्यामध्ये आलेली आहे. जर तुम्ही आम्हाला जर असा डिवचण्याचा प्रयत्न केला तर हे जे गणतंत्र आहे हे आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही. आदिवासी मूळ मालक आहेत, हा आदिवासींना त्यांचा देश त्यांना परत द्या, ही आमची प्रमुख मागणी राहील.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या धुळे शहरातील 10 दिवस चालणाऱ्या बालाजी रथ उत्सवानिमित्त 10 दिवस वाहन यात्रा काढण्यात येते. या वाहन यात्रेचे दुसऱ्या दिवशी JB रोडवर आगमन झालं असता सायंकाळी ठीक 8 वाजता श्री महेंद्र जैन यांच्या निवासस्थानी जय बजरंग चौक JB road या ठिकाणी बालाजी भगवान यांच्या वाहनाचं जैन परिवार व भाविकांकडून जंगी स्वागत करण्यात आलं. विशेष म्हणजे यावर्षी जैन परिवाराने आपल्या आरतीचा मान धुळे शहरातील दुधेडिया हायस्कूल येथे शिकणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांना दिला होता. यावेळी या विद्यार्थ्यांनी लेझिम या खेळाचं प्रात्यक्षिक केलं. शाळेतील सर्व 80 विद्यार्थ्यांना एक ड्रेस कोड बनवून व सर्वांना भगवे फेटे परिधान करून आणण्यात आलं होतं. हे या रथ उत्सवाचं मोठं आकर्षण ठरलं. विशेष म्हणजे हे जे विद्यार्थी या ठिकाणी आणण्यात आले होते त्यांची खूपच हलाखीची परिस्थिती आहे. त्यांना एक वेळेचं जेवणसुद्धा व्यवस्थित मिळणं मुश्किल आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी एक सामाजिक सहायता सेवा संघ ही एक श्रेणी कुचेरिया व आशिष कुचेरिया यांच्या मदतीने महेंद्र जैन यांनी टीम बनविली. या 80 विद्यार्थ्यांना सन 2025-2026 या शैक्षणिक वर्षासाठी या टीमने दत्तक घेतलं. त्यांचा यापुढील शिक्षण, निवारा, कपडे, भोजन असा सर्व खर्च ही टीम करणार आहे. या सामाजिक उपक्रमाचा सर्वांनी स्वागत करून कौतुक केलं आहे. यावेळी गल्लीतील महिलांनी garba रासचं देखील आयोजन केलं होतं. तसेच जैन परिवारातर्फे साबुदाण्याची खिचडी प्रसाद म्हणून वाटण्यात आली.
सर्व विद्यार्थ्यांना श्रीराम पेन सेंटरतर्फे पेनचा एक सेट गिफ्ट म्हणून देण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेवक महादेव परदेशी, संजय गुजराती, हर्षकुमार रेलन, मायादेवी परदेशी, रिकबचंद जैन, सुनील रुनवाल, श्रीराम पेन स्टोअरचे मालक हानीभाई, अनिल वाघ, नंदू भागवत, तुषार भागवत, महेंद्र वाघ, पप्पू डापसे, जयेश मगर, राहुल मुळीक, दिनेश वाणी आदी परिसरातील नागरिक उपस्थित होते. तसेच मुक्तिधाम मित्रमंडळाचे किशोर छाजेड, राजेंद्र खिवसरा, अतुल बापना, पारस राठोड, आनंद नहार, गौतम चंडालिया, लालचंद छाजेड आदी उपस्थित होते.
आज आमच्या पेठ भागाच्या परिसरात बालाजीच्या वाहनाचं आगमन होतं. दरवर्षी या परिसरात आमचे मित्र, आमचे लहान बंधू महेंद्रजी चंडालिया यांच्या परिवाराच्या वतीनं वाहनाची आरतीचं आयोजन केलं जातं. त्याचप्रमाणे यावर्षी देखील वाहनाच्या आरतीचं आयोजन महेंद्रभाऊ चंडालिया, आशिष भैया, श्रेणिकभाई कुचेरिया या मित्रपरिवाराने या ठिकाणी वाहनाचं आरतीचं आयोजन केलं होतं. परंतु गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात जे महेंद्रजी हे अग्रेसर असतात त्याचं एक अनोखं दर्शन आज या ठिकाणी या परिसरातील नागरिकांना आणि बालाजी भक्तांना बघायला मिळालं की गेल्या काही वर्षापासून आपल्या शहरातली दुधोडी हायस्कूल आहे, त्या ठिकाणी आदिवासी भागातले 90 विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात, त्या ठिकाणी राहतात, त्यांची राहायची व्यवस्था तिथेच आहे, शिकायची व्यवस्था तिथेच आहे. परंतु समाजाचं अनेक वर्षापासून त्या ठिकाणी दुर्लक्षित असलेले ते विद्यार्थी, ज्यांना एक वेळेस जेवणाची पडलेली आहे, अशा विद्यार्थ्यांना महेंद्रजी चंडालिया यांची नजर त्यांच्यावर पडली आणि अशा विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी ड्रेस कोडमध्ये आणून त्यांच्या स्वखर्चाने फेटे बांधून त्या विद्यार्थ्यांच्या हातून त्या वाहनाची आरती आज त्यांनी केली. हे एक सामाजिक जीवनात एक अनोखं दर्शन, एक आगळंवेगळं रूप आम्हाला महेंद्र चंडालिया यांच्या सामाजिक कार्याचं बघायला मिळालं. आणि त्यानिमित्तानं ही मुलंही भाग्यवान आहेत, आम्ही भाग्यवान होऊ. महेंद्रजी चंडालिया असतील, श्रेणिका भैया असेल, आशिष भैया असेल, या ठिकाणी हे सर्वजण हे भाग्यवान आहेत की त्यांना बालाजीच्या वाहनाबरोबरच या मुलांची सुद्धा सेवा करण्याची एक संधी या परिवाराला मिळाली. आणि म्हणून मी धुळे शहर वासियांच्या वतीने, बालाजी भक्तांच्या वतीनं महेंद्रजी चंडालिया या परिवाराचा मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज या वाहनाच्या ठिकाणी माजी नगरसेवक आमचे मित्र हर्षकुमार रेलन, महादूभैया परदेशी, या ठिकाणी पप्पूभाई डापसे, जयेश मगर, विशालजी खंडेलवाल, हे असा अनेक राहुल मराठे, राहुल मुळीक, हे असे अनेक परिवार मित्र त्यांच्या या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना उपस्थितीबद्दल त्यांचं देखील धन्यवाद करतो.
ते पण.
प्रसाद देऊ क्या?
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे तालुक्यातील वडजाई येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी वृक्षारोपण करण्यात आलं. महसूल विभागातर्फे मंडळ भाग गाडउतार व तहसील कार्यालय धुळे ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने पानंद रस्ते व शिवार रस्ता येथे सेवा पंधरवाडा अंतर्गत वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी वडजाईचे सरपंच मानसी धर्मेश देवरे, उपसरपंच महेंद्र सूर्यवंशी, ग्राम महसूल अधिकारी श्रीमती सीमा नवगिरे, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. या उपक्रमातून झाडे लावा झाडे जगवा असा पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
पंतप्रधान Narendra Modi यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाडा राबविण्यात येत आहे. तसेच मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपाच्या विविध आघाड्यांतर्फे वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात येत आहेत. या अनुषंगाने भाजपा महिला आघाडीच्या वतीनं धुळे शहरातील Santoshi Mata मंदिरात देवीची आरती करून साडीचोळीचा आहेर अर्पण करण्यात आला. मोदींना समाजसेवेसाठी भरपूर आयुष्य लाभो यासाठी देवीला साकडं घालण्यात आलं. याप्रसंगी माजी महापौर प्रतिभा चौधरी, अल्पा अग्रवाल, जयश्री अहिरराव, वैशाली शिरसाट, आरती पवार, कल्याणी अंपळकर यांच्यासह भाजपा महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
navratri च्या आणि येणाऱ्या दसऱ्याच्या मी संपूर्ण आमच्या महिला भगिनी व धुळे शहरातील तमाम बंधू भगिनींना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. भारतीय जनता पार्टीचे आपले देशाचे लाडके पंतप्रधान माननीय Narendra Modi साहेब विश्वगौरव यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने धुळे शहराचे लाडके आमदार अनुपभैया अग्रवाल व धुळे शहराचे जिल्हा महानगर प्रमुख गजूशेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने धुळे शहरामध्ये 17 तारखेला मोदी साहेबांचा वाढदिवस होता. त्या दिवसापासून तर 2 ऑक्टोबर महात्मा गांधींची जयंती आहे. 17 तारखेपासून तर 2 तारखेपर्यंत सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येते. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, नवरात्राच्या निमित्ताने धुळे शहरातील आई एकविरा देवी, ग्रामीण देवता, ग्रामदेवता तसेच तुळजापूरची देवी, शहरातील सर्व देवींच्या मंदिरामध्ये रोज मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महाआरतीचं आयोजन व नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आज आमच्या तिसरी माळ आहे आणि या तिसऱ्या माळनिमित्त आज संतोषी मातेच्या मंदिरामध्ये आरतीचा मान आम्हा सगळ्या महिला भगिनींना मिळालेला आहे. या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हटली तर आपल्या धुळे शहराचे लाडके आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या मिसेस बेटी बचाव बेटी पढाओच्या संयोजिका, प्रदेश संयोजिका अल्फाभाभी अग्रवाल, माजी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या मिसेस अश्विनीताई पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा तसेच महिला मोर्चाच्या अध्यक्षा धरतीताई देवरे, धुळे शहराच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा आरतीताई पवार, तसेच माजी अध्यक्षा वैशालीताई शिरसाट, धुळे शहराच्या प्रथम उपमहापौर, महिला उपमहापौर कल्याणीताई आंबडकर व माझ्यासोबत उपस्थित असलेल्या सर्व आमच्या ओबीसी मोर्चाच्या प्रदेशाचा मायाभाभी परदेशी, माझ्यासोबत उपस्थित असलेल्या सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, नगरसेविका, कार्यकर्त्या सगळ्या या मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या आहेत आणि सगळ्यांनी मिळून आम्ही आज इथे आरतीचं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे. तसेच आज आम्ही संतोषी मातेला साडी चोळीचा आयर देखील भेट दिलेला आहे. आज मी साडी चोळीचा आयरचं भेट देवीला एकच विनंती केली की आमचे देशाचे लाडके पंतप्रधान जे 24 तासापैकी 18 तास देशाच्या विकासासाठी काम करत असतात, देशाची प्रगती हाच त्यांचा एक ध्यास आहे. तर त्या Narendra Modi साहेबांना देवी माता आमच्या संपूर्ण स्त्री शक्तीच्या वतीने विनंती करतो की त्यांना देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या विकासासाठी दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंददायी व टेन्शन रहित जावो, अशा मी Narendra Modi साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. व या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन संपूर्ण महिला शक्ती, नारी शक्ती येथे उपस्थित झालेली आहे आरतीसाठी, त्यांचे देखील मी मनापासून आमच्या पंचायत समितीच्या आमच्या बालकल्याण सभापती मंगला सगळ्या स्त्री शक्तीचे मी मनापासून खूप खूप आभार मानते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.